हो, उगाच जगायचं जगलं बिचारे. हो भाऊजी, लागा कामाला, लागा कामाला. हे नको ना असलं तिकडे हे गावचं पाडले शेताला गेल्यासारखं नाही ते काम.
चांगलं बांध बांधा.
हा, हे असं असं धरून नाही नाही
मी कधी बाप जन्म असं झोपडं बांधलं माझा बाप.
इकडे इकडे हे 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 तर करता नाही हो का?
तुम्ही का मला मला झोपडंच माहीत नाही काय गायच्या.
अच्छा की बंगलाच आहे तुमचा.
मग मी त्यांचं बाप झोपडं बांधलं बेळगावचं. मग इथं आल्यावर मग त्याला माहिती आहे, मला का माहिती आहे, माझा बाप पत्र पत्रा घाटवतात दोन घाट, मला झोपडं
इकडे तुम्हाला मो- मोठेपणा बोलायची सवय आहे हो. हो तुम्ही भाऊजी एका मोठ्या कंपनीचा मॅनेजर राहायचो, तो लय मोठं मोठं बोललो असतो बाबा.
मला
हो, माझ्याकडे पन्नास करोड रुपये पडल्यात म्हणलं असतो सध्या लगेचच.
मी बोलू देत नव्हतो कोणाला, एकच जोडे मारेन म्हणतो
काय बोलाय काय देतात तुमचं? हो, तुम्हाला मी ते तर म्हणलो की हा
मी. बस बाहेर लोक थरथर कापतात, मराठी माणूस आहे हराम आहे म्हणतो.
आता का करावं आता? आता कापला कापताय, कापल्याच्या वेळेस कापल्याचा पण आता हा
हो काय मुंबईहून मी येतो आलतो
हा अमेरिकेला गेलो नाही ते सांगू का मला. अमेरिकेला गेलो तुम्ही, बंबईहून तुम्ही अमेरिकेला गेलो.
नाही येडा ऐकायला तुम्ही तर चाकू घेऊन सगळ्याचे झुमके काढायचा मंगळसूत्र
आता त्या मायला अ, तुम्ही तुम्ही पहिले सर्वात संडासात लपला असाल.
मला काय म्हणलं वाजून पण काढत का म्हणलं गाडचं.
बघ, सर्वात पहिले तुम्ही संडासात लपलो. तुम्ही सर्वात तुम्ही सर्वात पहिले संडासात लपलो, बाकी सर्व सोडा आता. आता.